नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे
आर्विश आणि ममा.
ममा. तर मला असं वाटतं ना, मला एकदा म्हणजे ममा हा शब्द कसा आहे, तर आर्विश बोल म्हणजे पहिला शब्द तर त्यांनी बाबा बोलला होता, पण आता तो मला बोलताना असं बोलतो मम्मा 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 ना, म्हणून मग ते आम्हाला आर्विश आणि ममा असं बोलायचं म्हणजे आवडतं आम्हाला बोलायला असं, म्हणजे त्याचे ते बोल आहेत ममा म्हणून. आणि त्याचा म्हणजे व्हिडिओची मी जस्ट सुरुवात केली आहे. विशाल आता ऑफिसमधनं आले, आम्ही चहा वगैरे घेऊ आता, सोबत नाश्ता पण घेऊ. म्हणजे आम्ही वडापाव मागवले आहेत. आमच्या इथे एक ताई आहेत, त्या घरगुती वडापाव बनवून देतात आणि खूप छान असतात, खूप चविष्ट वडापाव भेटतो.
ये इकडे.
तर मी त्यांना आता जस्ट म्हणजे ऑर्डर सांगितली की ताई तुम्ही वडापाव पाठवून द्या म्हणून. वडापाव, त्याच्यानंतर कांदा भजी, बटाटा भजी खूप छान बनवतात आणि घरगुती आहे, स्वच्छ असतं सगळं, तर मग खायला पण छान वाटतं. मग कधीतरी आम्ही मागवून घेतो त्यांच्याकडनं. तर मी तेच सांगितलं की ताई पाठवून द्या म्हणून, ऑर्डरचा म्हणजे ऑर्डर दिली आहे, ते येतीलच घेऊन आता थोड्या वेळात. आणि अजून एक गोष्ट सांगायची आहे, म्हणजे मला असं वाटतं सांगू की नाही, नाही सांगू की नाही, पण उद्या एक म्हणजे उद्या आम्ही थोडं बाहेर जाणार आहे, मी आणि आर्विश बाहेर जाणार आहे. कुठे जाणार आहे, कशासाठी जाणार आहे ते तुम्हाला खरंच मला असं वाटतं खूप छान छान ब्लॉग बनतील, पाहायला तुम्हाला खूप जास्त आवडेल. मंडळी, जसं मी तुम्हाला सांगितलं की वडापावची ऑर्डर दिली आहे आणि मी व्हिडिओ शूट करत होते तोपर्यंत ताई आल्या वडापाव घेऊन त्या. तर असे आम्ही इकडे वडापाव मागवले, जास्त नाही मागवले, 3च मागवले आणि बटाटा भजी आहे, कारण जेवण पण करायचं आहे, स्वयंपाक पण झालेला आहे, तर त्यामुळे मग नाश्ता म्हणून आम्ही असं मागवलं आहे थोडंसं. आणि इकडे आहे ग्रीन चटणी. ही चटणी खरंच खूप खूप म्हणजे खूप चविष्ट लागते, खूप सुंदर आहे ही चटणी. टेस्ट तिचा अप म्हणजे एवढी झणझणीत असते ना, म्हणजे भारी मजा येते खाल्ल्यानंतर. तर बघा आर्विशचं सुरू झालंय.
आरू.
आणि काय होतो, बटाटा भजी खातो, वडापाव वगैरे खात नाही, पण त्याला बटाटा भजी आवडतात, मग मी त्याच्यासाठी बटाटा भजी इथं घरी पण बनवते किंवा असं मागवून घ्यायचं असेल तर मग मी लगेच मागवून घेते.
आरू बाय कर, हाय कर. आरू. आरू हाय कर इकडे.
तर चहा पण बनवलेला आहे सोबत. तर आता आम्ही एन्जॉय करतो आणि नंतर बोलते मी तुमच्यासोबत. वडापाव खाऊन झालाय, वडापाव खूप छान लागला आणि आता आम्ही असा हा चाय एन्जॉय करतो आहे दोघं जण मिळून ना. आता उद्या मला बाहेर जायचं आहे ना, तर मग विशाल एकटे राहतील ना विशाल. तर तेच उद्या जायचं आहे, तर आमचं प्लॅनिंग चालू आहे कसं काय करायचं आहे, उद्या सकाळची कितीची ट्रेन पकडायची आहे, तर या सगळ्या गोष्टी आम्ही म्हणजे डिस्कस करतो आहे. तर तुम्ही पण या मंडळी चहा पिण्यासाठी. आणि विशाल ऑफिसमध्ये आल्यानंतरच मी चहा घेते, म्हणजे सकाळी एक ते त्यांच्यासोबत चहा घेते, ते जेव्हा ऑफिसला जातात तेव्हा, आणि ऑफिसमधनं आल्यानंतर चहा घेते. मध्ये मी चहा वगैरे काही तर तुम्ही पण या चहा प्यायला.
खूप छान चहा झाला आहे.
हो ना, वडापाव छान होतो म्हणून चहा छान लागतो.
वडापाव खूप छान होतो. मला वडापाव खूप आवडतो.
खूप म्हणजे त्या बनवतातच खूप सुंदर. जर किसन नगरमध्ये तुम्ही कोणी राहत असेल ना, खरंच त्यांच्याकडनं वडापाव ऑर्डर करायचा, खूप छान लागतो खूप. आणि त्या मला आपलं घर जवळ आहे म्हणून त्या घरपोच करत असतील, पण मग कदाचित लांब असेल तर देणार नाही. पण आमच्या जवळपास पण आपले सबस्क्रायबर खूप राहतात. म्हणजे मला कमेंट्स येते की ताई तू आमच्या बाजूच्या बिल्डिंगमध्ये राहते म्हणून, ताई आम्ही तुला आज बघितलं, ताई तू प्रसाद हॉटेलच्या समोर उभी होती, अशा मला कमेंट्स येतात. तर तेव्हा मला अरे वाटतं आपल्याला बाहेर निघताना पण आता काळजी घ्यायला पाहिजे. कारण कसं म्हणजे असं नाही की काळजी घ्यायला पाहिजे म्हणजे, पण आता आपल्याला कोणीतरी पाहतंय, ओळखतंय आणि त्या सगळ्या गोष्टीची जबाबदारी आपल्यावरती पडते ना विशेष. तर असं. तर ठीक आहे मंडळी, आम्ही आता थोडं बाहेर जावं लागेल, तर कुठे जायचं ते तुम्हाला मी थोड्या वेळातच सांगते.
हा बिशू बिशू बिशू. हा बिशू बिशू बिशू.
जवळ जा ना, जवळ जा ना त्याच्या.
हा बिशू बिशू बिशू. बिशू बिशू बिशू. <laughs> ये लवकर. चल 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 चल. या बिशू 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 बिशू. माझ्या सोनं, माझे सोनं, सोनं, माझे बाबू.
वरती फॅन. बाबा उद्या मी कबूर जाणार, मग तू का करणार? काहीच मी जसं तुम्हाला सांगितलं की मी बाहेर जाते आहे, तर आम्ही आर्विशसाठी म्हणजे डायपर्स असो किंवा मग वाईप्स असो, हे मी एका म्हणजे दुकानामधून घेते. जसं आर्विशचा जन्म झाला तशी मी इकडनंच घेते. आणि म्हणजे यांचं जे शॉपचं नाव आहे ना, ते होलसेल डायपरवालाच असं नाव आहे. आणि प्रत्येक गोष्ट इथे होलसेल भेटते. म्हणजे लहान मुलांच्या ज्या पण काही गोष्टी आहेत, नॅपकिन्स असो किंवा डायपर असो, वाईप्स असो, या सगळ्या गोष्टी इकडे होलसेल रेटमध्ये मिळतात. तर आता हे जे मी 3 पॅकेट घेतले आहे वाईप्सचे, हे फक्त 100 रुपयाला 3 पॅकेट आहे आणि एकामध्ये मला असं वाटतं 72 आहे. तर तेच असं प्रत्येक याच्यामध्ये 72 ते 80पर्यंत शीट्स आहेत आणि खूप छान आहे, क्वालिटी पण खूप छान आहे आणि सॉफ्ट आहे एकदम. मी आर्विशला पहिल्यापासून हेच वापरते आणि खूप बेस्ट आहेत. हो बाबू, आर्विशचं चाललंय की हे मला दे, म्हणजे त्याला, हो त्याला माहिती आहे की ही माझ्यासाठी घेते म्हणून, तर त्याला हे गोष्टी माहिती आहेत त्याच्या त्याच्या गोष्टी, तर कसं स्वतःहून घेतोय बघा. तर आणि किडल केअर्स म्हणून डायपर आहेत. तर हे कसं पॅकेट?
500.
500ला. याच्यामध्ये किती आहेत?
72 piece.
72 piece. म्हणजे पर पीस कसा पडतो आपल्याला हा?
Around 10, 12, 10 rupees.
10 to 12 रुपीजचा पडतो हा. आणि इकडे बाहेर आहे बेबी हग, Baby हग आहे.
Baby hug.
आणि याच्यावर हा कितीचा आहे? 54चा आहे ना?
XL 50 600.
XL आहे, 600ला. तर असं म्हणजे होलसेलमध्ये सगळ्या गोष्टी आपण घेऊ शकतो. आणि जर तुम्ही किसननगरमध्ये किंवा, हो बाबू धर तुलाच दाखव, किसननगरमध्ये किंवा मुलुंडमध्ये जरी तुम्ही राहत असाल तर यांचं मुलुंडमध्ये पण एक शॉप आहे. मुलुंडमध्ये कुठे आहे तुमचं शॉप?
दीक्षा हॉटेलच्या समोर, MG road, 5 रस्त्यावर.
दीक्षा हॉटेल, MG रोडला, 5 रस्त्याला. मुलुंडमध्ये 5 रस्त्याला दीक्षा हॉटेलच्या समोर होलसेल डायपरवाला ना, हे त्यांच्या शॉपचं नाव आहे. जर तुम्ही तर नक्की व्हिजिट करा. जर तुमच्या म्हणजे इथे किसननगर झालं, मुलुंड झालं, आपले भरपूर सबस्क्रायबर आहेत जे इथे किसननगर मुलुंडमधले आहेत, तर त्यांच्यासाठी ही म्हणजे माहिती तुम्हाला मिळेल आणि नक्की व्हिजिट करा. खूप छान वस्तू मिळतात त्यांच्याकडे लहान बाळांच्या ना.
हो.
ठीक आहे, चालेल मंडळी, मी घरी गेल्यावर तुमच्याशी बोलते. मंडळी, आम्ही जस्ट मार्केटमधनं घरी आलो. मी तुम्हाला दाखवलं की मी आर्विशसाठी डायपर वगैरे कुठून घेते, वाईप्स कुठून घेते आणि खरंच स्वस्त असतात तिथे, 100चे 3. तेच जर बाहेर तुम्ही घ्यायला गेले तर 200 किंवा मिमीचे असतील, हिमालयाचे असतील तर ते खूप जास्त महाग भेटतात. म्हणजे हिमालयाचं एक पॅकेट त्याच्यामध्ये फक्त 50 का 60 असतात, ते पण 90 रुपयाचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, म्हणजे यूज तर सेम आहे, पण आपण ब्रँडेड म्हणून त्या गोष्टींकडे बघतो ना जेव्हा, तर आपल्याला तिकडे जास्त पैसे द्यावे लागतात आणि त्याच्याच म्हणजे फक्त त्या तसाच यूज करणाऱ्या ह्या गोष्टी आहेत, फक्त पैसे कमी, बस एवढाच फरक आहे, बाकी काही नाही. मी घरी माझ्या आर्विशसाठी म्हणजे तो एक वर्षाचा 1.5 वर्षाचा जोपर्यंत, आता तो 1.5 वर्षाचा, पण तो 1 वर्षाचा होईपर्यंत मी त्याला सगळ्या गोष्टी म्हणजे हिमालयाच्याच वाईप्स वापरलेले आहेत. हिमालयाचा अजून त्याला हिमालयाचा पावडर आणि हिमालयाचा त्याचा जो आंघोळीचा साबण म्हणजे सोप असतो तो, त्या सगळ्या गोष्टी हिमालयाच्याच वापरते मी त्याच्यासाठी. पण मग आलं आहे कारण दिवसभर तर मी त्याला काय डायपर यूज नाही करत, फक्त नाईटला यूज करते. तर डायपर थोडं चेंज केलं, पण डायपर पण त्याला पॅम्पर्सच लागायचे, पॅम्पर्सच तो वापरायचा. तर आणि हे अजून एक गोष्ट की मुलांना सगळ्या गोष्टींची सवय झाली पाहिजे, नाही तर आर्विशला अजून पण आहे ना दुसरा डायपर त्याला जमत नाही, त्याला पॅम्पर्सच लागतात. आणि दुसरे त्याला यूज केलं तर तो चिडचिड करतो खूप, त्याला नाही जमत, कारण का त्याला लहानपणापासून त्याच गोष्टीची सवय झालेली आहे. तर मला पॅम्पर्सच घ्यावे लागतात. आणि अजून एक मंडळी, मला तुम्हाला गोष्ट सांगायची आहे की विशालने सुट्टी घेतलेली आहे कामाला, म्हणजे सेकंड जॉबला. कारण काय होतं माहिती आहे का, मला व्हिडिओ मी बनवते, पोस्ट करते, एडिटिंग करते, तर मला असं वाटतं ना, मला व्हिडिओ बनवण्यासाठी आहे ना मला खरंच विशालची खूप गरज लागते. आणि मला व्हिडिओ म्हणजे तुम्ही आज माझे फॅमिली मेंबर आहे, तर मी म्हणून तुम्हाला सांगते की जर विशाल जर सेकंड जॉबला जातील तर तुम्ही बघितलं असेल की दिवसभर मी शूट नाही करत. माझं जे पण काही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते ते संध्याकाळचं, म्हणजे विशाल आल्यानंतर, कारण आर्विशला घेऊन कॅमेरा पकडणं आणि आर्विश खूप लहान आहे अजून, तर मला हे सगळं एकटीला नाही जमत आहे. त्याच्यासाठी मला विशालची मदत लागतेच, म्हणजे जेणेकरून त्यांनी आर्विशला घेतलं तरी मी शूट करू शकते ना. विशाल असं वाटतं की त्यांनी थोडा म्हणजे जॉबला थोडा ब्रेक द्यावा असं मी त्यांना सांगितलं आहे, पण अजून आमचा नक्की विचार नाही झाला, कारण एका गोष्टीच्या भरवशावर आम्ही नाही बसू शकतो. शेवटी आमचं घर संसार चालवायचं आहे आपल्याला, बरोबर आहे की नाही? आणि आर्विश आमच्यासोबत, आम्ही दोघंच नाही आहे, त्याच्यामुळे आमची जबाबदारी ती आहे. तर आम्ही अजून नक्की विचार नाही केला की आम्ही ब्रेक घेऊ की म्हणजे सेकंड जॉबला विशाल ब्रेक घेतील की नाही घेतील, अजून हे नक्की नाही आहे माझं. तर बघू, पण मी तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर केली की मला असं वाटतं म्हणजे माझ्या एकटीकडनं म्हणजे रात्रीचं मी म्हणजे आर्विश मला नाही करू देत सगळ्या गोष्टी, आणि घरातल्या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी पण बघायच्या असतात, मी एकटीच असते घरामध्ये. तर माझे खूप प्रयत्न चालू आहेत की तुमच्यापर्यंत खूप चांगले चांगले व्हिडिओ बनवायचे, तुम्हाला दाखवायचं. तर पण ह्या सगळ्यांमध्ये मला विशालची खरंच खूप खूप म्हणजे खूप गरज लागते. तर रात्रीचं मी म्हणजे कालचा तो व्हिडिओ खूप मोठा होता, तर मला रात्रीचे 2-2:30 वाजले होते ते काम करता करता झोपायला पण. मग ह्या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करायला ठीक आहे, बघू आपण पुढे कसं जमतंय. पण हो, आता जे पुढचे जे व्लॉग येणार आहेत ते खूप छान असतील आणि तुम्ही खूप एन्जॉय करणार त्या गोष्टी. विशाल नाही आहेत त्या व्हिडिओमध्ये का विशाल थोडे तेच मी थोडंसं तुम्हाला सांगितलं आहे की आता जे पुढचे व्लॉग येणार आहे, ॲक्च्युअली मी तुम्हाला सांगितलं नाही, मी तुम्हाला डायरेक्ट तिकडे गेल्यावरतीच दाखवेल की मी कुठे गेलेली आहे म्हणून, आणि सगळं सगळं तुम्हाला दाखवेल मी तिथे गेल्यानंतर. आणि अजून खूप मजा येईल, हे व्लॉग तुम्ही खूप छान प्रकारे एन्जॉय करणार. आणि बघूया आपण तुम्हाला कसं वाटतंय काय वाटतंय ते तुम्ही मला सांगणारच कमेंट सेक्शनमध्ये. तर उद्या आम्ही सकाळी जाणार आहे. विशाल नाही आहे तिकडे, विशाल मला असं वाटतंय म्हणजे उद्या सॅटर्डे आहे, संडे, विशालला कामाला सुट्टी नाही आहे, त्यामुळे विशालला म्हणजे नेक्स्ट वीकमध्ये 2 सुट्ट्या आहेत ना, हां विशालला नेक्स्ट वीकमध्ये 2 सुट्ट्या आहेत, तर विशाल येणार आहेत तिकडे, पण नंतर येणार आहे 2 ते 3 दिवसांनी आम्हाला घेण्यासाठी येतील तिकडनं. तर मग बघत राहा व्हिडिओ आणि उद्यापासून तयारी राहा चांगले चांगले व्हिडिओ बघण्यासाठी. <laughs> तर मी हा व्हिडिओ इकडेच एंड करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.
Okay, bye.